वर्षी आपण 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट या कालावधीत शहादा तालुक्यात महसूल सप्ताह साजरा करणार आहोत आणि त्या 7 दिवसात आपण वेगवेगळे शासनाचे उपक्रम राबविणार आहोत. 1 ऑगस्टला आपण तालुक्यात जे अधिकारी कर्मचारी उत्कृष्ट काम करणार आहोत त्यांचा गुणगौरव या ठिकाणी करणार आहोत. त्याच पद्धतीने महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966चे कलम 155 चे जे प्रकरणं ऑफलाईन येत होते ते ऑनलाईन स्वीकारून त्याबाबत पुढील आदेश आपण पारित करणार आहोत. दिनांक 2 ऑगस्ट रोजी आपण ज्या सरकारी जमिनीवर निवासी प्रयोजनार्थ जे अतिक्रमण झाले असेल त्याची यादी तयार करून पुढील कार्यवाही आपण करणार आहोत. 3 ऑगस्टला आपण या ठिकाणी जे पानंद रस्ते असतील, शिवरस्ते असतील, या ठिकाणी ते अतिक्रमण मुक्त केलेले आहेत, त्यांच्या दुतर्फा वृक्ष लागवडीचा आपण कार्यक्रम घेणार आहोत. 4 ऑगस्टला आपण छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत आपले जे 10 मंडळ आहेत या 10 मंडळात विविध दाखले तसेच विविध विभागांचे जे काही इतर प्रमाणपत्र देण्याचा कार्यक्रम आपण घेणार आहोत. 5 तारखेला आपण DBTL जे संजय गांधी योजनेचे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांच्या DBTLच्या ज्या काही DBTबाबत ज्या काही अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी आपण कार्यक्रम घेणार आहोत. 6 तारखेला आपण शासकीय जमिनीवर ज्या शेतकऱ्यांनी किंवा ज्या लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे त्याबाबतचं आपण कारवाई करून ज्या ठिकाणी शर्तभंग झालेला असेल त्याबाबत देखील कारवाई करणार आहोत. आणि 7 तारखेला आपण एम सँड जे कृत्रिम वाळू आहे याबाबत जे नवीन धोरण झालं आहे याबाबत जनजागृती करणार आहोत. आणि यात एक नवीन मुद्दा ॲड करतो की आपण यासाठी महसूल विभागासोबतच आपण जे कॉलेजचे युवक युवती आहेत यांना महसूल दूत म्हणून आपण सोबत घेऊन शासनाच्या योजनांबाबत त्यांना 2 ऑगस्टला या ठिकाणी प्रशिक्षण देऊन लोकांपर्यंत शासनाच्या योजना पोहोचवण्यासाठी त्यांची देखील आपण मदत घेणार आहोत. आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना विनंती करतो की ज्या महसूल विभागाच्या योजना आहेत किंवा इतर विभागाच्या योजना आहेत या 1 ते 7 ऑगस्टच्या महसूल सप्ताह कार्यक्रमाअंतर्गत आपण या ठिकाणी त्यांचा लाभ घ्यावा, एवढंच बोलतो. धन्यवाद.